इयत्ता सातवी शिष्यवृत्ती परीक्षा. तर Creative Writing या घटकातील आज आपण स्लोगन्स पाहणार आहोत. याआधी पण शॉर्ट नोट आणि डायलॉग रायटिंग पाहिलेलं आहे. तर आता स्लोगन्स म्हणजे काय, तर घोषवाक्य. तर त्याच्याविषयी इथं काही माहिती दिलेली आहे, आपण ती पाहूयात. स्लोगन म्हणजे एक जाहिरात दर्शक ओळ असते, ज्यामधून समाजाला एखादा संदेश दिलेला असतो. घोषवाक्य हे एखाद्या वस्तूचे किंवा घटनेचे महत्त्व पटवून देत असते. या उपघटकावरील प्रश्न सोडवताना घोषवाक्यामध्ये दिलेला संदेश समजून घ्यावा. स्लोगन तयार करत असताना बऱ्याच वेळा यमक जुळणाऱ्या शब्दांचा उपयोग केला जातो. दिलेल्या पर्यायामधून योग्य पर्याय शोधल्यानंतर ते घोषवाक्य अर्थपूर्ण बनते का ते पाहावे आणि योग्य उत्तर निवडावे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी घोषवाक्य तुम्हाला परिचित असतीलच. आपण मराठीमध्ये सुद्धा झाडे लावा झाडे जगवा यासारखे बरेचसे घोषवाक्य आपण पाहतो. तर आता इंग्रजीमध्ये स्लोगनवरील काही आपण Sample Questions पाहूयात. प्रश्न पहिला पहा, Choose correct slogan from options. Drink enough water, don't fight, stay strong, live long, eat well. तर या ठिकाणी पहा, पर्याय क्रमांक एक, दोन, चार जे आहेत ते स्लोगन्स नाहीत, कारण स्लोगन्समध्ये कसं असतं, यमक जुळणारे शब्द घेऊन त्याच्यामधून एखाद्या वस्तूचे किंवा घटनेचे महत्त्व पटवून दिलेले असते. तर या ठिकाणी पहा, निरोगी आयु आपल्याला निरोगी आयुष्याचे महत्त्व या ठिकाणी या वाक्यामधून पटवून दिलेलं आहे. पहा, स्टे स्ट्रॉंग लिव्ह लॉंग, पर्याय क्रमांक तीन. Choose correct option to complete the slogan. More trees dash pollution. More, less, rich आणि हार्ड म्हणले. आता मोर ट्रीज म्हणजे जास्त झाडं, कमी प्रदूषण, म्हणजे या ठिकाणी लेस येणार. Choose correct option. Save girl, educate girl. This slogan is related with dash. About water, about blood, about health, about baby girls. तर या ठिकाणी सेव्ह गर्ल आणि एज्युकेट गर्ल म्हणजे मुलींना शिकवण्याबद्दल सांगितलेलं आहे आपल्याला, म्हणजे हे कुणाबद्दल येणार, About baby girls. Complete the following slogan. Each one dash one. Plant, child, every आणि ट्री. तर इच वन प्लांट वन, पर्याय क्रमांक एक येणार. Choose correct option to complete the slogan. Save trees, reduce dash. Plants, pollution, water आणि युनिटी. तर झाडांना वाचवा आणि प्रदूषण कमी करा येणार या ठिकाणी, म्हणजे पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे पहा पोल्युशन.